आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. सहस्त्रकुंड धबधबा पैनगंगा नदीच्या पाण्याच्या प्रवाहात 5 मजूरदार महिलांसह 2 बालके अडकल्याची ही थरारक घटना. नांदेडच्या सहस्त्रकुंड धबधबा येथे 13 नोव्हेंबर रोजी 3:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. तेलंगणा राज्यातील आदिलाबाद जिल्ह्यात कापूस वेचणीसाठी हे मजूरदार गेले होते. परत त्यांच्या मूळ गावी उमरखेड तालुक्यातील एकंबा गावाकडे पैनगंगा नदीपात्रातून जात असताना अचानक सहस्त्रकुंड धबधबा पैनगंगा नदीपात्रात पूर्वसूचना न देता मुरली येथील उच्च पातळी बंधाऱ्यातून पाणी सोडल्याने पैनगंगा नदीपात्रात पाण्याचा प्रवाह वाढला आणि या पाण्याच्या प्रवाहात 3 महिला, 2 तरुणी, एक 8 महिन्याचा बालक व 5 वर्षे मुलगी असे एकूण 7 जण या नदीच्या पत्रात अडकल्याची थरारक घटना समोर आली आहे. या पाण्याच्या प्रवाहात अडकलेल्या मजूरदार महिलेची नावे गजराताई काटेवाड, कोमल काटेवाड, सुवर्ण गांदरवाड, कामिनी गांदरवाड, अनुसया दिगांबर तळमवाड, विनायक गांदरवाड अशी असून सदरील घटनेची माहिती इस्लापूर येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले व बिटरगाव येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग शिंदे यांना मिळताच सर्व पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले व येथील घटनेची परिस्थिती लक्षात घेऊन किनवट येथील तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर ह्या घटनास्थळी दाखल झाल्या. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन वेळोवेळी घटनेची माहिती नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना माहिती देत होत्या. या घटनेचं गांभीर्य पाहता पोलिसाच्या सहाय्याने व स्थानिक भोई रामराव साहेबू गंटलवाड, दत्ता उठ्ठलवाड, अनिल शंकर भट्टेवाड, बालू माधव चोपलवाड, सुनील शंकर भट्टेवाड, पांडुरंग मागीरवाड यांनी तराफा व दोरीच्या सहाय्याने नदीत उतरून जीव धोक्यात घालून सर्वांना सुरक्षित बाहेर काढले. या धाडशी मोहिमेत पोलीस कर्मचारी कोमल कांगणे, ओमप्रकाश डिडेवार, प्रफुल्ल जाधव, महसूल विभागाचे मंडळ अधिकारी सचिन भालेराव, JP Daud Khan, गाडे तलाठी अक्षय महाले, शुभम जेलेवाड, पोलीस पाटील रवी खोकले, अमोल राठोड तसेच परिसरातील ग्रामस्थांनी परिश्रम घेतले आणि नदीपात्रात अडकलेल्या सर्व मजूरदार महिलांना व त्यांच्या बालकांना सुखरूप बाहेर काढले, अशी माहिती किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर यांनी यावेळी दिली आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
मला जशी बातमी मिळाली की इथे 5 महिला आणि 2 बालके अडकलेले आहेत, तसं मी वरिष्ठ कार्यालयात देखील कळवलंय आणि इथे या बायका अगदी गंभीर परिस्थितीमध्ये प्रवाहामध्ये अडकलेल्या होत्या आणि माननीय जिल्हाधिकारी श्री राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे API आपले श्री भोसले साहेब आणि सर्व टीमनी, महसूलच्या आणि पोलीस टीमनी इथे या सगळ्या अडकलेल्या महिलांना आणि बालकांना सुखरूपपणे वाचवलेलं आहे. आणि इथले जे स्थानिक भोई आहेत, असे सहा जण आहेत, यांनी अगदी जीवावर खेळून अगदी चांगल्या प्रकारे या सगळ्या महिलांना आणि मुलांना वाचवलं आहे. तर मी सगळ्यांचे अगदी मनापासून आभार मानते. आणि ग्रामस्थांनी सुद्धा इथे अगदी कळकळीचे प्रयत्न केले या सगळ्या महिलांना वाचवायसाठी. तरी मी जनतेला आवाहन करते की अशा पद्धतीने इथे जो काही प्रवाह, अचानक पाण्याचा प्रवाह वाढतो, तरी अशा धोक्याच्या परिस्थितीमध्ये प्रवाहात उतरू नये आणि आपला जीव धोक्यात घालू नये. आज सगळ्यांचे प्रयत्न आणि यांचंही नशीब बलवत्तर होतं म्हणून हे सगळे वाचल्या इथल्या महिला. तरी मी सर्व जनतेला आवाहन करेल, इथल्या सर्व नागरिकांना आवाहन करेल की आणि इथे जे येणारे पर्यटक आहेत विशेष करून, ते सुद्धा असे कुठे सेल्फी वगैरे घेण्याच्या नादामध्ये थोडं प्रवाहात उतरायचा प्रयत्न करतात. तरी मी सगळ्यांना आवाहन करेल की अशा पद्धतीने आपला जीव धोक्यात घालू नये, प्रवाहात उतरू नये आणि नागरिकांनी देखील सतर्क राहावं इथल्या. असं कोणी जर अशा पद्धतीने प्रवाहात उतरत असेल तर त्यांना थांबवावं. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्या इथल्या स्थानिकांचे आभार मानते.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.